तर आज आहे रेसिपी आळूच्या पानाची. आळूचे पानं म्हणजे आळूच्या वड्या बनवणार आहे मी. तर अशा छानपैकी मी इथं आळूचे पानं मला दिलेले इथं मैत्रिणीने, कारण त्यांनी गावावरून आणलेले इथे पानं मस्तपैकी. तर आता ह्याची जी जाड देठ आहेत ना, मी सगळे कापून घेणार आहे. फक्त हे शिरा आधी कापून घेते, नंतर मग साईडचे पानं. तर आता त्याच्यासाठी काय साहित्य लागतं, इथं बेसन पीठ घेतलं आहे, इथं मिक्सरचं भांडं मिरची वाटायला घेतलं आहे. मिरची आणि लसूण परत मीठ हे मी बारीक वाटून घेणार आहे. लिंबू आहे ना, जेव्हा चाळणी ठेवतो ना, खाली पाणी ठेवतो, त्याच्यासाठी हे लिंबू घेतले, ते दाखवते तुम्हाला. आणि इकडं हळद वगैरे काय टाकायची, धना पावडर तर. आणि परत मग चिंच पण भिजत ठेवली. तर आता ही जिऱ्याची थोडीशी पावडर केली आहे, ती पण मी ह्या पिठात टाकणार आहे. हळद पण टाकणार आहे. आता मी काय करते, मिक्सरला वाटून घेते. तर अशी रेसिपी छानपैकी बनवते आज मी आळूच्या वड्यांची. तुम्ही आता पाहत राहा पुढे व्हिडिओमध्ये. तर हे मी वाटण करून घेतलं हिरव्या मिरचीचं. हे बघा, अजून थोडंसं वाटते, नंतर पिठामध्ये. तर आता मी काय केलं, हे देठ एवढा मोठा आहे ना, आता शिरून असा हे असं कापून घेतला साईडने, दोन पानं इकडं बाजूला काढले. तर केवढा मोठा असा देठ निघाला आहे, तो मी बाजूला काढते आणि सगळे पानं असेच करून घेते आणि नळाखाली चांगले धुवून घेते. तर आता हे सगळे देठं काढून झाले, तर फक्त आता हे असं आहे ना, अशा शिरा रगडून घ्यायच्या थोड्याशा नॉर्मल, म्हणजे त्या शिरा चांगल्या दाबल्या जातात आणि जास्त वडीमध्ये असं त्याच्या शिरा शिरा अशा येत नाहीत. तर अशा पद्धतीने मी सगळे पानं असे लाटण्याने रगडून घेते. तर आता हे पाण्याने चांगले नळाखाली मस्त धुवून घेते. असे धुवून घेतले ना तर चांगले निघतात. आणि गावरान हे वानोळा आलेला आहे आम्हाला, वानोळ्याचे पानं आहेत दिलेले दुसऱ्यांनी. तर पहा आता मी मस्त धुवून घेते आणि वड्याला लावून घेते. तर इथं हिरव्या मिरचीचं वाटण टाकून घेतलं आहे मी. आता टाकून घेते थोडीशी हळद आणि त्याच्यानंतर टाकते चवीनुसार मीठ. आता टाकते धना पावडर नाही, सॉरी, जिरे पावडर. धना पावडर नाही टाकणार मी याच्यामध्ये. आणि आता टाकते चिंचाचा कोळ, म्हणजे चिंच आहे ना थोडीशी मी भिजत घातली होती ना, ते टाकून घेते मस्तपैकी. म्हणजे जरी चुनचुन वगैरे काय होत असेल तर हे होणार नाही. आणि आता घेते मिक्स करून सगळं. तर आता चला तुम्हाला दाखवते मी नंतर.
मैत्रिणींनो, पाण्याने धुवून घेतले, पीठ पण मळून झालं आहे. पीठ छानपैकी असं मळीलं. इथं सगळं साहित्य तर दाखवलं. आणि आता हे अर्ध्या अर्ध्या का पानाचे मी रोल करणार आहे. थोडंसं तेल पण घेतलं आहे लावायला पानांना. तर आता तुम्हाला पूर्ण ह्याचे पानाला लावून घेतलं ना तेव्हा दाखवते. इथं छानपैकी अशा आळूचे वड्याचे पानं लावून झालेले इथं. तर इकडं पहा, कढईमध्ये मी आदानसुद्धा ठेवायला पाणी ठेवलेलं आहे. तर आता यात मी ना लिंबू टाकून घेते, म्हणजे आपली कढई पण काळी होणार नाही, अशी खाली टाकून द्यायचं. आणि ही कढई ना आता बघा अशी दिसते ना, चकाचक निघणार परत. तर ही एक टीप तुम्ही वापरा, म्हणजे मी सांगते म्हणून. तर आता मी चाळणीत ठेवून घेते आणि नंतर उकडायला टाकते. चाळणीला आहे ना असं तेल लावून घ्यायचं. ब्रश पण आहे माझ्याकडं, पण आता मी हातानेच लावते, कारण ओले हातीत आता ब्रश घ्यायला पण दुसरीकडे ठेवलेला आहे. तर असं मस्त चाळणीला तेल लावून घ्यायचं छानपैकी. आणि मग ह्या वड्या जे आहेत ना ह्या अशा आपल्या ठेवून घ्यायच्या छानपैकी. तर आळूचे पानं पण करतात आमच्याकडं, अख्खे पूर्ण सवताली पानं तळीतात. पण वड्या जर बनवल्या ना तर हे वड्या तुम्ही उकडूनसुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकता, 8 दिवस पण खाऊ शकता. थोड्या थोड्या घ्यायच्या आणि बारीक कापून तळून घ्यायच्या, किंवा असं कुठं बाहेर जायचं असलं प्रवासाला त्याला, तर ह्या छानपैकी अशा वड्या उकडून घेऊया आता. चला मग. तर आता मी आदान ठेवलं होतं ना पाण्याचं, तर त्याच्यामध्ये ही चाळणी ठेवून घेतली मस्तपैकी. आणि गॅस थोडासा मिडियम ठेवायचा, चांगलं 15 मिनटं ह्याला उकडू द्यायच्या. एखादं उलथाण्याने किंवा चमच्याने बघायचं झालेत का. तर आता याच्यावर मी झाकण ठेवते, ताट हे जरा मोठं आहे ना तेच ठेवते. उकडून झाल्याच्या नंतर तुम्हाला मी आळूच्या वड्या दाखवते कशा वाफवल्यात ते. तर इथं माझ्याकडून थोडंसं पीठ शिल्लक राहिलं होतं आळूच्या वडीचं, तर म्हटलं चला त्याचं थोडंसं धिरडं बनवून घेऊ. तर मी ते पातळ केलं आणि त्यात थोडीशी हळद टाकून, हळद टाकल्याच्या नंतर त्यात आता मी थोडंसं आहे ना लसूण चटणी टाकते मस्त अशी, कारण मी मिरची वाटली होती पण थोडंसं चव येण्यासाठी. आता हे मी मिक्स करून घेते, नंतर दाखवते. तर चला आता आपण धिरडं बनवून घेऊया. तर मी तेल टाकून घेते असं छानपैकी, सगळीकडून तव्यावर तेल टाकून घेते आणि नंतर असं हाताने मी धिरडं टाकणार आहे. तर मस्तपैकी धिरड्याचं पीठ करून घेतले. आणि जर तुमच्याकडं भाजीला घरामध्ये काही नसेल ना तर हे बघा अशा पद्धतीने धिरडं बनवा तुम्ही, खूप छान लागतात आणि टेस्टी पण लागतात. याच्यामध्ये मी लसूण चटणी पण टाकलेली, थोडीशी हिरवी मिरची पण टाकली, भरपूर असं साहित्य आहे याच्यामध्ये. तर डब्याला देऊ शकता किंवा वरण भाताबरोबर तुम्हाला तोंडी लावायला जर फिक्कं वरण असेल तर ती करू शकता तुम्ही, एकदम भारी लागते. आता पहा तुम्हाला दाखवते. आणि अशी हाताने सोडायची, हाताने सोडा, उलथाण्याने नाही पसरवायची. तर इथं अशी मी हाताने सोडून घेते मस्त.
एकदम भारी होते, एक नंबरच लागते खायला. तर बघू आता झाल्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवतेच. तर चला मग उलथून घेऊया मस्त. किती खरपूस धिरडं भाजले मस्त. तर आता धिरडं चांगलं भाजलेलं आहे, खालच्या बाजूने पण छान असं भाजले. तर आता बघूया आपण हे धिरडं आहे ना ह्याच्यात टाकून घेतलं. तर आता इथं मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे, म्हणजे बऱ्यापैकी केला आहे. तर आता इथं 2-3 चपात्या शिल्लक होत्या, तर म्हटलं चला त्याचे पण थोडंसं चुरा करून घेऊ तुकडे. तर ह्याला मी फक्त बारीक केलं मिक्सरला, लसूण मिरची पण टाकली आणि जिऱ्या मोहरीची फोडणी दिली. तर याच्यामध्ये काय कांदा बिंदा टाकला नाही आणि गरम करून घेतले. तर वरण भात लावलं होतं, म्हणलं आता संध्याकाळी तुकडे काय आणि वरण भात काय बस झालं एवढंच. भाकरी वगैरे काही बनवल्या नाही तर कारण मग जास्त झालं ना ते पण संपत नाही, त्याच्यामुळं इथं मग मुगाची डाळ बनवली आणि कुकरमध्ये भात लावला होता. तर असं संध्याकाळी मी स्वयंपाक करून घेतला आणि त्याच्यानंतर आळूच्या पानाचं पण ठेवलं होतं ना, ते पण मला तळून घ्यायचे. तर आळूच्या वड्यासुद्धा छानपैकी तळायच्या आता. तर हे पण म्हणलं खायला होईन, मग एवढं जास्त होत होतं म्हणून बाकीचं काही केलं नाही. तर एवढा स्वयंपाक आम्हाला संध्याकाळी भरपूर झाला. तर सकाळपासून तेच चालू आहे आळूच्या पानाचं, परत दुपारपर्यंत पसारा वगैरे आवरून घेतला आणि मग बाकीचे कामं करून घेतले आणि परत संध्याकाळची सुरुवात. तोपर्यंत आळूचे पानं पण दिवसभर चांगले थंड झाले होते. तर मग मी काय केलं, असं सुरीने कट करून घेतले त्याचे वड्या आणि मग मस्त तेलामध्ये तळून घेतले. तर त्याच्यानंतर आम्ही जेवणं वगैरे केले. म्हणलं आता जेवल्याच्या नंतर आहे ना मला थोडंसं हे तुपासाठी मी साठवून ठेवली होती. तर म्हणलं चला ते पण करून घेऊया, कारण आता स्वयंपाक वगैरे झाला आहे, जेवणं झाले तर थोडा वेळ होता, कारण लवकरच आम्ही जेवणं वगैरे करून घेतले. तर ही साई आहे ना मी 10-12 दिवसाची साठवून ठेवली होती. म्हशीचे दूध आहे, पण आम्ही काय रोज दूध आणत नाही, 2-3 दिवसाला 1 लिटर आणतो, कारण फक्त चहासाठीच दूध लागतं ना, घरात काय दूध कोणी खात नाही. तर भरपूर साई यायची, तर म्हणलं बघू प्रयत्न करून साठवून ठेवली होती मी एका डिशमध्ये. तर ती मी आता आहे ना फ्रीजमधून बाहेर काढली आणि म्हणलं याच्यामध्ये विरजण टाकून हे करायला ठेवा, लावून ठेवा दही लावल्यासारखं साईला. तर आता इथं मी थोडंसं कोमट करून घेतलं आणि त्याच्यामध्ये दही टाकून घेतलं. आता हे मी एक दिवस ठेवणार आहे, म्हणजे एक रात्र आणि एक दिवस, बघू किती तूप होतं आहे आणि कसं होतं आहे ती. एवढी काय आयडिया नाही मला, पण मी आता हे पहिल्यांदाच बनवते. तर बऱ्याच लेडीज अशा मी पाहते यूट्यूबला वगैरे, ते खूप छान असं तूप बनवतात घरच्या घरी. कारण असं जर तूप चांगलं झालं घरच्या घरी तर म्हणजे खायला पण चांगलं आणि विकत आणायची पण गरज नाही. दूध पण तर आणायलाच लागतं, मग त्याच्यासोबत थोडं थोडं साठवून ठेवलं तर होईल चांगली. तर बघू आता तूप कसं बनतं आहे. तर तुम्हाला जर करायचं असेल ना तर ह्या पद्धतीने करून पहा तुम्ही, कारण मी केलं आहे तूप त्याच्यामुळं पुढं तुम्ही पाहतच राहा की खूप छान असं तूप रवाळ झालेलं आहे. तर चला मग आळूच्या वडीचा व्हिडिओ कसा वाटला आणि तुपाचासुद्धा तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअरसुद्धा करा सगळ्यांसोबत. तर आता इथं छानपैकी मी तूप हे ना आधी मिक्सरला बारीक करून घेतलं, नंतर थोडं फ्रीजमध्ये ठेवलं आणि मग लगेचच असं वितळायला मांडलं. तर खूप असं छान बेरी वगैरे आली, तूप तयार झालेलं आहे.